आणि हे चेतनसाठी इतकं सरप्रायझिंग असणार आहे, कारण की आतापर्यंत मी असं कधीच काही केलेलं नाही आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर हा जो व्लॉग आहे तो 25 फेब्रुवारीचा व्लॉग आहे. त्या दिवशी चेतनचा बर्थडे होता. ह्याच्या आधीचा जो व्लॉग होता त्याच्यामध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलंच आहे की मी हा केक जो आहे तो कसा बनवला, थोडक्यात रेसिपी शेअर केलेली आहे. आणि आता त्याच्या पुढचा जो व्लॉग आहे तो मी आता शेअर करते आहे. या व्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर संध्याकाळी आम्ही कुठे डिनरला गेलो, कसे रेडी झालो, त्याचबरोबर मी चेतनसाठी काय स्पेशल सरप्राईज प्लॅन केलं होतं, या सगळ्या गोष्टी तुम्ही बघणार आहात. So keep on watching.
चेतनचं महत्त्वाची मीटिंग होती आज ऑफिसमध्ये, त्यामुळे त्यांना ऑफिसला जावंच लागणार होतं. सो चेतन ऑफिसमध्ये गेलेत. सो आता ते थोड्याच वेळात घरी येतात आणि मला एवढी घाईघाई झाली आहे, म्हणजे गडबड झाली आहे की चेतन आता घरीच येत आहेत. I can see Tesla तुम्ही ट्रॅक करू शकता, म्हणजे कार कुठं आहे ते ट्रॅक करू शकता. तर ते आता येतातच आहेत, जवळच आहेत घराच्या. सो थोडीशी घाई गडबड झाली आहे, पण मी काय केलं आहे की सगळ्या पाकळ्या या पिशवीमध्ये घातलेल्या आहेत आणि आता जेव्हा चेतन येतील तर तेव्हा तुम्ही बघालच काय करणार आहे मी ते. पण काहीतरी म्हणलं जरा फन, काहीतरी वेगळं. आणि सकाळपासून आम्हाला काही टाईम वगैरे असं स्पेंड करायला सोबत मिळालाच नाही. आणि मी पण त्यांना सकाळी सकाळी एकदाच विश केलेलं, त्यानंतर सेलिब्रेट असं आम्ही अजून काही केलंच नाही आहे. सो म्हणलं की जेव्हा ते घरी येतील तर त्यावेळेस काहीतरी सरप्राईज करूया, काहीतरी स्पेशल. बर्थडेज असे असतात ना की you have to make it special, कारण की ते आपल्या लक्षात राहतात दिवस, या बड्डेला काय केलेलं, त्या बड्डेला काय केलेलं, राईट? सो मला असं वाटतं की काही ना काही, थोडं ना थोडं तरी सेलिब्रेशन हे बड्डेला झालंच पाहिजे. तर या बॅगमध्ये आता फ्लावर पेटल्स आहेत आणि हे चेतनसाठी इतकं सरप्रायझिंग असणार आहे, कारण की आत्तापर्यंत मी असं कधीच काही केलेलं नाही आहे. मग आजपासून मी ते केकचं करत होते, फ्रॉस्टिंगचं थोडं झालं आहे अर्धं, अजून पूर्ण कंप्लीट नाही झालेलं, तर ते पण करेन मी थोड्या वेळात, पण आता बघूया. आणि इथे हा बुके ठेवलेला आहे समोरच, 3-4 फ्लावर्स मी घेतले आणि त्याच्या पाकळ्या केल्या. म्हणलं जास्त पण नको फ्लावर्स वाया घालवायला. ठेवते मी. सो इथल्या गराज डोअरनेच येतात चेतन आणि मुलांना पण घेऊनच येतील सोबत. पहिल्यांदा कदाचित मुलं आतमध्ये येतील आणि मग चेतन. Let's see कसं होतंय ते. Very excited. तर आता चेतन येतात घराच्या इथे, तर मी खूप जास्त एक्सायटेड आहे, बघूया कसं होतं ते. आणि असं वाटतं ना आपल्याला पेपरला जाताना वगैरे असं कसं होतं आपल्याला, धाकधूक धाकधूक, तसं होतंय मला, कारण की मला तो टाईम मिस नाही करायचा जेव्हा ते आतमध्ये येतात आणि मी आले, गेट उघडलं.
I wanna get to you close, gotta get it right now. I wanna push all the limits with you right now. Oh, watch your feelings, the city's screaming when I'm coming home tonight.
Google play.
We're living quick in the world, gotta get it right now.
Okay Google.
People talking, tell what you wanna hear now.
Okay, Google. Okay, Google. Okay, Google.
But they disappear, it down slow.
Play happy birthday song. Give me.
We better stick together, let's come
Give me.
Got it.
whatever.
Feliz Cumpleaños by Quim Chang.
We're not coming home tonight.
Stop, stop,
Playing on.
Living quick in the world, gotta get it
stop, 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 stop.
Happy birthday.
right now.
Happy birthday.
Happy birthday to
To you.
It's Daddy's birthday.
Yeah. Thank you. Thank you.
How old are you?
Huh? Very old.
Tell me, tell me.
खूप मस्त होता.
Expect केलेलं तुम्ही?
नाही, बिलकुल एक्सपेक्ट केलं नव्हतं.
दरवर्षी करते.
Thank you.
तू बघितलं नाहीस म्हणून तुला माहिती नाही. सगळेजण लॉक उघडायचं ट्राय करतात. मी म्हणलं हे मुलं आत आली तर ते सगळं बोलणार पटकन, राईट?
हो.
की मम्मा I standing there असं काहीतरी म्हणणार.
मला माहितीच नव्हतं आणि मी म्हणतोय लॉक का उघडत नाहीये, लॉक का उघडत नाहीये.
म्हणून मग मी म्हणलं की जोपर्यंत चेतन लॉक उघडत नाही तोपर्यंत मी दरवाजा धरून ठेवणार, म्हणून मी लॉक आतून धरून ठेवलेला.
मी उघडत होतो आणि मी म्हणलं एवढं कसं काय घट्ट झालंय लॉक अचानक.
पहिले सीयू ट्राय करत होती ना, कारण की ती आत आली असती म्हटलं अशी आली असती, mamma you standing there for daddy वगैरे असं काहीतरी बोलली असती,
हो, तिला पण उघडत नव्हतं म्हणून. हा हो, मी उघडत होतो पण मला वाटलं हे अचानक लॉक काय.
राईट मेसी? पण सगळ्यात आधी सियानानेच एंटर केलं आणि पहिले फ्लावर्स सगळे सियानाच्याच अंगावर,
<laughs> मला कळलंच नाही, म्हणजे असं वरतून तू दरवाजाचं टाकतीये कळलं, पण म्हणलं हे काय पडतंय असं.
राईट?
भारी.
मला ऍक्च्युली तेवढी आपल्याकडे तिथं जागा नाही आहे.
जागा नाही.
जर अजून असं मागावं तर तुम्ही पूर्ण डोअर ओपन केलं असतं. मग मला तिथे चेअर ठेवायला लागली, मग ते अर्धच डोअर ओपन होत.
हा हा, भारी केलं पण thank you so much.
चलो आता बाकी संध्याकाळी आमचा थोडासा प्लॅन आहे, जेवायला बाहेर जायचं आहे. रेस्टॉरंट बुक केलं आहे, म्हणजे टेबल बुक केलं आहे, रेस्टॉरंट नाही बुक केलेलं, टेबल बुक केलं आहे. तर आता थोड्या वेळाने आम्ही सगळेजण आवरू आणि मग छान सेलिब्रेशन करू, मग बाहेर जाऊ. तर तसं तुमच्याबरोबर पुढे व्हिडिओमध्ये शेअर करते. आता मस्त चहा वगैरे पितो जरा, संध्याकाळची वेळ आहे, सनसेट होतोय, दाखवते सनसेट. बघा सनसेट होतोय आत्ता छान.
What?
आणि मस्त एकदम वातावरण आहे आणि मी जसं ठरवलेलं तसं सरप्राईज दिलं.
What?
सियाना, तुला कसं वाटलं का डॅडूचं सरप्राईज?
I got it.
छान वाटलं ना? मज्जा आली कसली, समथिंग स्पेशल राईट? आम्ही सगळेजण मस्त आवरून रेडी झालेलो आहोत. आता बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे. केक रेडी आहे, फ्रीजमध्ये ठेवलेला आहे, पण म्हणलं त्याच्या आधी आमच्या सगळ्यांचा लुक तुमच्याबरोबर शेअर करते कसा आहे ते. आम्ही आज एका छान अशा रेस्टॉरंटमध्ये चाललेलो आहोत जेवायला आणि तिथे मी एक महिन्यापूर्वी टेबल बुक केलं होतं. खूप जास्त म्हणजे तिथे टेबल मिळणं खूप अवघड असतं आणि काहीच दिवसापूर्वी ते रेस्टॉरंट इथे चालू झालेलं आहे. काहीच दिवसांपूर्वी नाही, ॲक्च्युली काही महिन्यांपूर्वीच. तर म्हणून मग एक महिन्यापूर्वी बुकिंग केलं होतं या दिवशी संध्याकाळसाठी. तर आता तिकडे जाऊ आम्ही आणि त्यातून सुद्धा मला संध्याकाळचं पण मिळालं नाही, ॲक्च्युली लेट नाईटचं मिळालं मला बुकिंग, पण मी जे मिळालं ते घेतलं, कारण की आम्हाला तिथे जायचंच होतं त्या रेस्टॉरंटमध्ये. माझ्या वाढदिवसाला आम्ही भरपूर ट्राय केलेलं पण नव्हतंच मिळालं. मग आता म्हटलं चेतनच्या वाढदिवसा दिवशी आपण जाऊया. सो आज तिकडे चाललो आहे, तर तिकडचं पण सगळं ॲम्बियन्स वगैरे कसं आहे ते शेअर करेनच, पण पहिल्यांदा आपण घरी सेलिब्रेशन करून घेऊयात आणि लुक शेअर करते मी. तर चेतनचा हा आहे बर्थडे स्पेशल लुक. आज जॅकेट हे घातलंय ना, कस ब्लेझर टाईप, हा
ब्लेझर घातलंय. हा, आणि टी शर्ट घातलाय, फॉर्मल शर्ट घातलाय खूप दिवसानंतर.
या जरा डिफरंट. पण मी म्हणलं वाढदिवसा दिवशी जरासं छान काहीतरी वेगळं काहीतरी.
आणि रेस्टॉरंट पण जरा असं चांगलं आहे, तर म्हणलं जरा चांगलं आवरून जावं.
बरोबर, छान दिसतंय, मस्त दिसतंय एकदम. चेतननी आणि सियानानी आज मॅचिंग केलंय. सिया, तुझा लुक दाखव. इथे सिया. तर सियानानी आज असा ड्रेस घातलेला आहे ब्लू कलरचा आणि ज्वेलरी वगैरे सगळं ती तिचं तिचं डिसाईड करते.
ब्लू ब्लू.
आणि डॅडूचा बर्थडे आहे, सो तिने डॅडूसोबत मॅच केलंय, हो ना. सियानाची हेअरस्टाईल आज खूप छान केली आहे. सियानाला अशी बबल ब्रेड घालून दिलेली आहे मी.
The bubble break Jasmine favorite.
आणि Shaurya,
The just
आणि शौर्य तर आज एकदम हिरो दिसतोय. जॅकेट वगैरे घालून रेडी आहे. बाहेर थंडी आहे बऱ्यापैकी, त्यामुळे मुलांना फुल हाताचे कपडे घातलेत.
And this is 96. This is 36.
That is 63 baby, 63.
63.
त्याला 36 दिसतंय वरतून.
त्याला त्याला बर बर, ओके ओके.
This is 36.
आता माझा लुक.
हा,
तर माझा असा लुक आहे. चेतननी माझ्यासाठी हा ड्रेस सिलेक्ट केलेला जेव्हा आम्ही एकदा मेसेजमध्ये गेलेलो, तर म्हणलं त्यांनी सिलेक्ट केलेलाच ड्रेस आज वेअर करावा वाढदिवसानिमित्त त्यांच्या. तर असा ड्रेस आहे सिम्पल आणि ह्याचे हँड्स एकदम छान आहेत, असे आहेत. थंडी वाजू शकते मला, जॅकेट घालावं लागेल ह्याच्यावरून, पण ठीक आहे. मोठे असे इयरिंग्स पेअरअप केलेले आहेत, थोडे साईजनी मोठे आहेत. गळ्यातला नेकलेस सिम्पल ठेवलेला आहे आणि छान असा मेकअप केलेला आहे. आणि हातामध्ये माझं नेहमीचं ब्रेसलेट. सो असा साधा सिम्पल लुक आहे.
आणि एक गोष्ट मिसिंग आहे.
अजूनही अरे हा, ती मिसिंग आहे. आणि तो परवा व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असणार की ही नवीन मी बॅग घेतलेली आहे. तर आज उद्घाटन, आज बाहेर घेऊन चालली आहे. म्हटलं चांगल्या ठिकाणी चाललोय तर जराशी चांगली बॅग घेऊन जावी. हातामुळे कदाचित झाकत असेल, हे हाताचं असं आहे ना. ओके,
तर असा आहे माझा लुक आणि इथे आहे सुश्रुत.
हाय.
सुश्रुतचा सिम्पल लुक, जॅकेट वगैरे घातलेला आहे त्यांनी, मस्त एकदम रेडी.
येस.
आज ऍक्च्युली सगळ्यांनी जॅकेट घातले, तुम्ही तिघांनी पण.
हो.
मी आणि सिया आता घालू बाहेर जाताना जॅकेट.
येस. येस.
इथे औक्षणाची तयारी करून घेतलेली आहे. केक कापण्याच्या आधी मी औक्षण करून घेईन, पण बाकी सगळ्या इतर आधी गोष्टी आणते, म्हणजे केक वगैरे ठेवते, थोडंसं साईडला डेकोरेशन वगैरे करते आणि मग औक्षण करून मग केक कट करूया. असा आहे फायनल लुक आपल्या केकचा. आपला फ्रूट केक दिसायला तरी छान दिसतोय, आता टेस्टला कसा आहे बघूया. आणि अजूनही मला ना केकवरती नाव वगैरे लिहिणं वगैरे तेवढं जमत नाही, मी अजिबात प्रोफेशनल बेकर वगैरे नाही. मी आपला असंच प्रत्येक वेळेस प्रयत्न करून वगैरे, म्हणजे video बघून वगैरे त्यासारखा केक बनवण्याचा ट्राय करते, तर तसाच आज सुद्धा ट्राय केलेला आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Daddy.
Happy birthday.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Siya शौर्यला एक एक पीस.
It is so yummy.
आपल्याला जेवायचं पण आहे,
My cake.
हो.
I want papaya.
दाखवू बघू एक मिनिट, दाखवू का सगळ्यांना?
I want strawberry Papaya.
दाखव ना. खूप भारी झालं बरं का cake.
This is my cake.
तर केक कट केल्यावरती असा दिसतोय. हे फ्रुट्स आहेत आणि मस्त स्पॉन्जी केक झालाय.
This is my cake.
ड्राय वाटतोय का असा केक खाताना?
बिलकुल ड्राय नाही आहे, एकदम मॉइस्ट आहे आणि व्यवस्थित आहे.
This should be mine.
ओके.
बाहेरच्या पेक्षा तर खूप भारी आहे आणि गोड नाही आहे.
This should be mine.
हा ते
This should be mine.
मला
आणि खूप कमी क्रीम घातलंय.
This should be mine.
हो, एक मिनिट.
साईडून बघ ना, इकडून असं दिसतोय ना केक.
हो.
तर मी म्हटलं थोडंसं दिसलं तरी ठीक आहे, पण कमी क्रीम बेस्ट आहे.
I want papaya.
सोन्या, ते पप्पाया नाही आहे, मँगो आहे.
मग मँगो आहे, Mango.
Mango and strawberry.
I don't understand.
Chetan, थोडंसं थांबा ना, मग आता घरच्यांना पण
हां, हे घे मँगो.
Mango.
आपण फोन करू आणि मग केक कट करू.
या.
हां.
घरच्यांशी फोनवरती बोललो, video कॉल केला होता आणि परत एकदा सेलिब्रेशन केलं, केक कापला आणि छान आशीर्वाद घेतले मोठ्यांचे. आणि त्यानंतर आम्ही आलो रेस्टॉरंटमध्ये जेवायला. खूप आम्हाला लेट मिळालं. मी आधी बोललेच होते तुम्हाला, आमचं टेबल जे होतं ते 9 वाजताचं बुक केलं होतं, तर तरीसुद्धा एवढी गर्दी होती रेस्टॉरंटमध्ये आणि छानच ॲम्बियन्स वगैरे खूप सुंदर होता. आणि येस, चेतनला आवडला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, कारण की स्पेशली त्यांच्यासाठीच हे सगळं प्लॅन केलेलं होतं.
Welcome in. Yeah, this is first time.
Your first time?
Yeah, first time.
Oh, okay. Welcome in.
Thank you. कसं वाटलं रेस्टॉरंट?
खूपच भारी आहे. म्हणजे I know, पण तू व्हॉइस ओव्हर करू शकतेस I guess.
गाणे चालू आहेत जरा. हा.
पण खूपच भारी आहे. म्हणजे america मध्ये असं रेस्टॉरंट पहिल्यांदा पाहिलंय मी.
या.
म्हणजे खूपच लाईक एवढ्या अरेबिक रेस्टॉरंटमध्ये मी आलो नाही.
या वाईबचं. या या.
लाईक टेबल पासून अरेबिक चहा वगैरे.
आणि हे बघ ना, कंदील बघ ना.
मस्त एकदम.
मस्त एकदम. ग्लास आणि ग्लासवरचं डिझाईन खूपच मस्त आहे.
खूपच छान आहे.
त्याच्यानंतर मेन पार्ट जेवण. जेवण तर खूप जास्त टेस्टी होतं, आम्हाला सगळ्यांना आवडलं, सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं फूड. आणि आमचं जेवण होईस तोपर्यंत रेस्टॉरंट बंद होण्याची पण वेळ झालेली होती. तर सगळं रेस्टॉरंट मोकळं असताना मी परत एकदा छान video घेतला, कारण की सुंदरच होतं, इंटिरियर वगैरे एकदम क्लासिक होतं. आणि मग आम्ही घरी येण्यासाठी निघालो. रेस्टॉरंटमधनं बाहेर पडलो आणि बघतो तर एवढं धुकं होतं, डेन्स फॉग होता आणि खूप मस्त वाटत होतं बाहेर बघण्यासाठी. रस्ते मोकळे होते, लेट नाईट होता, त्यामुळं रस्त्यावर जास्त गर्दी नव्हती आणि मस्त धुकं पडलं होतं, खूपच छान वाटत होतं. असा छान आम्ही तो दिवस एन्जॉय केला. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला हा सगळा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.